एकदम सकाळी चहाच्या आधी वांगे कोणी कापलेत का? जळलेला पराठा आणि दही लहान बाळांनी कधी खाल्लेत का? आणि हे सगळं पहिल्यांदा तुम्हाला कधी जमलं का? हे जर बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही तयार झालेली डिश कशी झाली त्यासाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार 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 मंडळी, आज माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझी सुट्टी, कारण की माझ्या नवऱ्याने चक्क बेत घेतला की मला सकाळी काहीतरी वेगळं करायचं आहे. चहाच्या आधी चक्की त्यांनी आलू, वांगे, बटाटे, टोमॅटो, गाजर काय असेल नसेल फ्रीजमध्ये ते सर्व भाज्या घेतल्या आणि कापल्या. कापल्या म्हणजे काय, सुरुवातीला पोटॅटो कापले, नंतर टोमॅटो कापले, गाजर कापलं, काकडी कापली, पालक कापला. इकडे एका बाजूला चहा ठेवलेला होता. मटकी, मोड आलेली मटकीसुद्धा त्यांनी घेतली. वांगी, वांगी कोणी कापतं का, वांगी घेतली. भेंडीसुद्धा घेतली, दोडका घेतला, कोबी घेतली. अशा असतील नसतील त्या सगळ्या भाज्या त्यांनी कापल्या. मला तर शंका आली हे काय करणार आहे नक्की, आणि तयार झालेलं हे टेस्टी असणार की नाही याचीसुद्धा शंका आली. एका बाजूला चहा झाला, त्यांनी भाज्या कापल्या, मी चहा सर्वांना दिला. चहा देईपर्यंत त्यांनी कढई गॅसवर ठेवली आणि सर्व भाज्या उकडायला ठेवल्या. सगळ्यांच्या डोक्यात एकच प्रश्न, आता हे काय करणार आणि केलं तरी ती चवदार असणार का? सकाळ झालेली होती, सूर्यकिरण पडलेलं होतं आणि या भाजीवरती सुद्धा तो सूर्याचा प्रकाश पडलेला आहे. एका बाजूला त्यांनी ओटा स्वच्छ केला आणि एका बाजूला दूध तापवलेलं होतं आणि एका बाजूला कढई. कढईमध्ये असतील नसतील त्या फ्रीजमधल्या सर्व भाज्या आणि सर्वांच्या डोक्यात एकच प्रश्न, आता हे काय करणार? मी माझा चहा घेऊन आली आणि हॉलमध्ये माझ्या मुलासोबत खेळत बसली. तो बघा कसा रांगत आहे. माझे सासरे आणि सासू म्हणजे आई बाबा चहा घेत आहे आणि चहाचा आनंद घेत आहेत आणि सर्व एकच बघत आहेत की आता हे काय करतील आणि प्लेटमध्ये काय येणार, सर्वांचं पोट भरेल की नाही. सगळे सगळ्यांसोबत पिल्लू खेळत आहे, छान रमत आहे. तर काय, भाज्या छान उकडलेल्या होत्या आणि मॅशर जर कोणाकडे नसेल तर चक्क लोटा घ्यायचा आणि लोट्यानी सगळ्या भाज्या मॅश करायच्या. तर त्यांनी काय केलं, जर कोणाकडे मॅशर नसेल तर त्यांनी सांगितलंसुद्धा की मी स्वतः लोट्यानी भाज्या मॅश करत आहे आणि त्या सर्व एकजीवसुद्धा झाल्या. तुम्हाला मटकी दिसत असेल, वांगी दिसत असेल, त्याच्यावरती त्यांनी बेसन टाकलं, कणिक, गव्हाचं पीठ, तिखट, मीठ, जिरं, ओवा, धनेपूड, जिरेपूड आणि तीळ त्यांनी टाकले आणि एकजीव केलं आणि असं पातळ असं मिश्रण तयार केलं. ओला रुमाल घेतला, थोडी आयडिया आली की आता हे काहीतरी थालीपीठ बनवत आहेत, पण थालीपीठ एवढ्या सगळ्या भाज्यांचं मिश्रण कसं होणार, कसं लागणार यातसुद्धा शंकाच होती. थालीपीठ घेतलं आणि ते सुद्धा यांना जमणार का? पहिलं थालीपीठ मोडलं, हे बघा असं झालं. पण दुसरं थालीपीठ जसं जसं त्यांनी तव्यावरती टाकलं ते एकदम फर्स्ट क्लास जमलं. मलासुद्धा एवढं छान जमेल नाही एवढं छान त्यांनी जमवलं. त्याच्यावरती छिद्र पाडले आणि तेल शिंपडलं, जेणेकरून थालीपीठ छान होऊन येईल आणि त्याला छान असा रंग येईल.
तेल शिंपडलं. आता इकडे एका बाजूला तुम्ही बघू शकता, त्यांनी थालीपीठ टाकलंसुद्धा आणि खायलासुद्धा सुरुवात केली.
कसं झालं?
आईंनी खाल्लं दह्यासोबत. जनरली आम्ही थालीपीठ खातो.
हर्षू.
माझं पिल्लू एवढं छोटूसं, त्यांनीसुद्धा पहिल्यांदा दह्याची टेस्ट घेतली. त्याचं कसं आहे, त्याला जे दिलं ते तो खात नाही आणि आपण जे खाल्लं ते तो खाणार, असं त्याचं असतं. यांनी मलासुद्धा एका बाजूला टेस्ट दिली आणि यम, मस्त, एक नंबर असं थालीपीठ झालेलं. तुम्ही असं थालीपीठ कधी केलं का? केलं नसेल तर नक्की करून बघा. काहीतरी नवीन, आगळं वेगळं, पण चव सगळ्या भाज्यांची. हे बघा, इकडे एक तव्यावर टाकला आणि तो जळला, पण जळलेलासुद्धा छान. आणि तो चक्क माझ्या बाळांनीसुद्धा त्याची टेस्ट घेतली आणि तेही दह्यासोबत. सकाळची वेळ होती, सगळ्यांना भूक लागली होती आणि सगळे भिडले आणि thank you.